नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आर्या जाधवला नुकताच बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. मात्र हा निर्णय अनेक प्रेक्षकांना आवडला नाही. त्यामुळे प्रेक्षकांनी आर्याला री एंट्री द्या, नाहीतर आम्ही हा शो बघणार नाही, अशी थेट धमकी दिली आहे. दरम्यान आर्या जाधव हिची लवकरच बिग बॉसच्या घरात पुन्हा री एंट्री होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि यामागील दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे आर्या ही घरातून बाहेर पडली हे अजून तरी टेलिव्हिजनवर दाखवण्यात आलंच नाही व जाताना ती आपल्यासोबत बिग बॉसचा माईक देखील घेऊन गेली आहे. आणि दुसरं कारण म्हणजे आर्याच्या नावाची पाटी बिग बॉसने अद्यापही काढलेली नाही आणि याच कारणाने आर्या ही बिग बॉसच्या घरात री एंट्री करणार हे पूर्णपणे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे बिग बॉस हा चाहत्यांची इच्छा पूर्ण करणार का याकडे सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. आर्याने जे केलं ते चूक आणि निक्कीने जे केलं ते काय आहे असे म्हणत प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.